राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, भरपूर ताईंनी आणि दादांनी कमेंट अशा केल्या, दादा आम्हाला एक आयुर्वेदिक उपाय सांगा, आमची गुडघेदुखी आणि कंबरदुखी कायमची दूर करणारा. तर मंडळी, इतका जालम उपाय आणि घरगुती उपाय घेऊन आलो आहे ना मी तुमच्यासाठी. तुमचं कसलेही गुडघेदुखी असू द्या, तुमची गुडघेदुखी मुळासकट नष्ट करणार आहे मी आजच्या व्हिडिओमधून. तर तुम्हाला विनंती एकच करतो, आजचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, भरपूर जणांच्या दारामध्ये ना प्राजक्ताचं झाड असतं. तर चला मंडळी, मी तुम्हाला ती झाडाची ओळख करून देतो. मंडळी, हे आहे प्राजक्ताचं झाड. झाड बघू शकता, पानाची ओळख करून घ्या. आणि या झाडाखाली सकाळी सकाळी असे फुलं पडतात. फुलं तर बघा ना किती सुंदर आहेत. तर मंडळी, आपल्याला या प्राजक्ताचे आहे ना 5 ते 6 पानं घ्यायचे आहेत बरं का. तर आपण पानं तोडून घेऊ. आता याचा काढा कधी बनवायचा, हा काढा कधी प्यायचा, गरम प्यायचा का गार प्यायचा, मी सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, रोज सायंकाळी जेवण झाल्याच्या नंतर हा आपल्याला काढा बनवायचा आहे रात्रीच्याला. मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने काढा बनवून दाखवणार आहे. तर आपल्याला हे पानं खलबत्त्यामध्ये न ठेचता न वाटता आपल्याला असे पानाचे तुकडे करून काढ्यामध्ये टाकायचे आहेत. एक ग्लास पाण्यामध्ये ना आपण असे पानाचे तुकडे टाकून घेणार आहोत. जास्त बारीक नाही, जास्त मोठे तुकडे नाही करायचे. आणि परत आपण हे पातेलं चुलीवर ठेवणार आहोत. एक ग्लास पाणी उकळून आपल्याला अर्धा ग्लास बनवायचा आहे, एवढाच काढा बनवायचा आहे आपल्याला. मंडळी, 2001 मध्ये 100 व्यक्तीपैकी फक्त 5 जणांना गुडघेदुखीचा त्रास होता. त्याच्यानंतर 2015 मध्ये 100 व्यक्तीपैकी 50 ते 60 जणांना हा त्रास झाला. आणि आता 2025 मध्ये ना 100 व्यक्तीपैकी कमीत कमी 70 ते 75 व्यक्तींना हा गुडघेदुखीचा खूप प्रचंड त्रास आहे. बघू शकताय आपला काढा तयार झालेला आहे. आता आपल्याला काढा खाली उतरून घ्यायचा आहे आणि चांगला गार करून घ्यायचा आहे. मंडळी, आपला जो चहा असतो ना त्याच्यात 3 पट कलर आलेला आहे बरं का आपल्या काढ्याला. आणि मंडळी, सुगंध पण आपल्या काढ्याचा खूप सुटला आहे बरं का, छान पिवळा पिवळा धमक कलर आलाय आपल्या काढ्याला. बघू शकताय आपला प्लेटभर काढा असा तयार झालेला आहे. कमीत कमी 2 प्लेटा पाणी होतं, तर आपण उकळून 1 प्लेट बनवलेला आहे. आई, कसं काय बनवलं मी काढा?
छान बनवला. आता हे कडा आहे ना, हे रात्रीच्याला गार करायला ठेवायचा.
रात्रीच्यालाच बनवायचं आणि रात्रीच्यालाच गार करायला ठेवायचं ना?
रात्रीच्याला गार करायला ठेवायचा आणि सकाळी आपण जेव्हा उठवतो अनुशे पोटी बिगर तोंड धुतल्याचा पिऊन घ्यायचा.
हां, ह्या काढ्याचा उपयोग आपल्याला किती दिवस करायचा आहे?
एक महिना सलग एक महिना प्यायचा. तुमचे गुडघे लईच दुखत असले ना तर तुम्ही एक महिना पिऊ शकते हे कडा.
हां, पण या काढ्याने 8 दिवसात आणि 15 दिवसातच फरक पडायला चालू होतो बरं का.
गुडघ्याला फरक पडायला चालू होतो.
मी तर भरपूर घेतलाय आई. चहा प्यायल्यावानी पेलं तरी जमतं बरं का.
जमतं ना.
वा वा वा, कडू नाही लागत बरं काय लई, उगं काहीतरी नकळत.
ते कडू लागलं तर दुखायचं राहत असतं.
मंडळी, भरपूर कष्टाने व्हिडिओ बनवलेला आहे मी आणि तुम्ही हलक्यात घेऊ नका ह्या आयुर्वेदिक काढ्याला, तुम्ही दररोज बनवा. मंडळी, तुमच्या आईंना द्या, वडिलांना द्या, लहान मुलांना द्या, बरोबर बरोबर आहे की नाही आई?
बरोबर आहे.
मंडळी, हा जर तुम्ही आयुर्वेदिक घरगुती उपाय केला का गाई, तर कुणाचेच गुडघे आणि कंबर दुखणार नाही, नाही का?
हो, दुखत नाही.
संपूर्ण शरीराचे जेवढे सांधे असतील ना आपले, मनगटं, बोटं, पार डोक्यापर्यंतचे हाडं सगळे बरे होतात का गाई?
बरं होते त्या कड्याने.
बरोबर आहे ना आई?
आणि
तू हा किती जणांना फायदा सांगितलेला या काढ्याचा?
लय लय जणांना, लय लोक प्यात्यात माझं ऐकून.
लय जणांना ना? पण हजाराच्या पुढं माणसं असे असतील त्यांनी तुझं ऐकून हा काढा करून त्यांना उपयोग झालाय ना?
उपयोग झालाय.
याचा आणखीन भरपूर फायदा आहे ना तापेसाठी, तो सांग बरं.
आपल्याला 3च दिवस प्यायचा. ताप, खोकला आणि सर्दी, कफ होतो का सर्दी झाल्यावर, हा 3 दिवस जर तुम्ही कडा पेले तर तुमची ताप राहणार, खोकला राहणार, सर्दी राहणार.
हां. आणि हा ताप कोणचा राहतो माहिती आहे का? डेंग्यूचा ताप, मलेरियाचा ताप.
डेंगू, मलेरिया त्याचा ताप आहे.
जशी आई कावीळ बरी होती आयुर्वेदिक उपायाने, तसा ताप तर लगेच बरा होतो 2-3 दिवसात ना.
ताप बरा होतो 3 दिवसात. 3 दिवस तुम्ही प्या,
कसा जरी ताप असला ना प्रचंड मंडळी, तर लगेच उतरतो का काय, परत तापच येणार नाही, नाही का?
लगेच उतरतो ताप. नाही नाही, पण तुमच्या मनात जर शंका असन का बा आम्हाला दम्याच्या गोळ्या चालू आहे, शुगरच्या गोळ्या चालू आहे, साखरेच्या गोळ्या चालू आहे, तर ह्याच्यापासून काही इफेक्ट आहे का बा?
हा साईड इफेक्ट होईन का?
हां, तर ते तुम्हाला काहीच होणार नाही.
बरोबर आहे ना,
याच्यापासून काही होत नाही, पित्त वाढत नाही, काहीच होत नाही याने.
बरोबर आहे ना. मंडळी, मी आता गच्च प्लेट काढा पेलेलो आहे. तुम्हाला कुठलाही त्रास असू द्या, कुठल्याही गोळ्या चालू असू द्या, बीपी शुगर कुठलाही त्रास असू द्या, तुम्ही बिंदास सकाळी उठल्या उठल्या हा काढा घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही जर सायंकाळी तुमच्या जर घरामध्ये 5 माणसं असतील, 10 माणसं असतील का गाई, संध्याकाळी नित्य नियमाने आपल्याला उकळून ठेवायचा आहे आणि सकाळी सगळ्या फॅमिलीला द्यायचा आहे.
संध्याकाळी उकळून ठेवा, सकाळी उठल्या उठल्या प्यायचं आहे. हो,
मंडळी, हा घरगुती उपाय आमच्या आईने पहिल्यापासून शिकवलेला आहे. आठवड्यातून दोनदा, मग सोमवार असू द्या रविवार असू द्या, आपण काढा बनवतोच का गाई?
कोणत्या वारी असू द्या ना, वाराला काय करायचं आहे त्याला.
बरोबर आहे ना. आई आमची आपल्या जो माठ असतो पाणी पिण्याचा, त्याच्यामध्ये रोज सकाळी थोडा थोडा चुना टाकत असते का गाई?
मग हे गुडघे सांधे उगाच दुखत नाही का अजून आमचे?
बरोबर आहे ना. ज्या आपल्या घरात महिला असतात त्या महिलांनी एकच काम करायचं आहे. आपण घरामध्ये पाणी पितो, माठामध्ये पाणी पितो, जारमध्ये पितो, हांड्यामध्ये पितो का गाई?
हो,
त्याच्यात फक्त एक चुन्याची गोळी टाका, एक साधारण हरभऱ्याची साईज एवढी, म्हणजे दिवसभर आपले लहान मुलं सर्व फॅमिली ती आपलं पाणी पिन आणि आपल्याला कॅल्शियम भेटन, बरोबर आहे की नाही आई?
पाणी पितीन. हो,
आणि दररोज संध्याकाळी हा काढा बनवून ठेवा आणि सकाळी सर्व फॅमिलीला प्यायला द्या, तर तुमचं गुडघे, कंबर आणि कधीच शरीराच्या नसा ब्लॉकेज होणार नाही तुम्हाला.
पिऊ प्या. हो
आणि हा उपाय हार्ट अटॅकसाठी भरपूर फायद्याचा आहे बरं का.
हो हो,
सगळ्यात तिसरा फायदा याचा असा,
अटॅक येण्यापासून ह्याच्यात वाचत माणूस.
बरोबर आहे ना मंडळी, महिन्यातून एकदा जरी हा काढा पेलं तर तुम्हाला हार्ट अटॅक हा कधी म्हणजे कधीच येणार नाही.
आणि ह्याला कड्याला काय बिघडत आहे, हे काही दुसरं काही विषय का?
बरोबर आहे ना. नाही, लय सुंदर झाड आहे पारिजातकाचं.
आणि किती सुंदर झाड आहे ते.
बरोबर आहे, नजर लागन त्या झाडाला, इतकं हिरवगार झाड असतं.
आणि मग
तर मंडळी, हे आहे निसर्गाचे नियम. आणि पूर्वी आपल्याकडं दवाखाने नसायचे, अशाच आयुर्वेदिक पालेभाज्या असायच्या. बरोबर आहे की नाही गाई?
आणि पहिलं आम्ही काय करायचो मग?
बरोबर आहे ना.
आमची आई अजून 110 वर्षाची झाली, तिला काय अजून
हा, आताचा काळ कसं दवाखाने झाल्यामुळं आपण सगळं विसरलो आपण, नाही का?
ते पैसा जादा झाला, असं आहे ते.
पैसा नाही आहे आता, इथून पुढं लय अवघड झालेले आहे, दुखणं भाणं लय अवघड झालेले आहे.
लय अवघड आहे.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि आपलं गावची चव हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा. आणि मंडळी, कमेंट करायला विसरू नका. हे जे प्राजक्ताचं झाड आहे ना, त्या झाडाच्या पानाचा काढा कोण कोण पिलेला आहे आणि हा काढा कोणाकोणाला माहीत आहे का गाई?
हो.
हा. आणि मंडळी, तुम्हाला एकदम प्रामाणिकपणे सांगू इच्छितो मी भाग्यश्री आपल्या गावची चव यूट्यूब चॅनलवर जेवढ्याच ज्या कमेंट आहे ना तुमच्या हजारो लाखो, त्या सर्व कमेंटला आम्ही प्रतिसाद देत असतो बरं का. आणि सगळ्या कमेंट आईला वाचून दाखवत असतो. आणि विशेष म्हणजे असं, तुम्ही भरभरून प्रेम केलेलं आहे आमच्यावर आणि आम्ही पण तुमच्यावर भरभरून प्रेम केलेलं आहे. मी भाग्यश्री आई, राम आई वडील जे आमच्या फॅमिलीमध्ये सर्व व्यक्ती आहे ना, ते तुमच्या फॅमिलीमधल्यासारखेच आहे. त्याच्यामुळं तुमचं प्रेम हे आमच्यावर असंच असू द्या. आणि तुम्हाला आणखीन एक सांगू इच्छितो मंडळी, लवकरच आपली भेट होईल. आम्ही लवकरच आमचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देऊ. आणि तुम्ही भरपूर वेळा विचारता, दादा तुमचं गाव नेमकं कोणतं? तर मंडळी, आमचं गाव आहे साईबाबांची शिर्डी. साईबाबांच्या शिर्डीजवळच आपलं गाव आहे का गाई?
हो.
साधारण 10 ते 20 मिनटं लागतात आमच्या घरी यायला. आणि भरपूर जण असं म्हणतात, आम्हाला आयुर्वेदिक भाज्या भेटतील का, आयुर्वेदिक काढे भेटतील का, आयुर्वेदिक पावडर भेटतील का? तर मंडळी, आम्ही पण खूप गरीब शेतकरी आहोत, पण तुमच्या सेवेसाठी आपण लवकरच सेवा सुरू करणार आहोत. बरोबर नाही?
हो.
तुम्हाला सगळ्या आयुर्वेदिक भाज्या देऊ, उंबरदोड्याची भाजी देऊ, आयुर्वेदिक साराटे देऊ, आयुर्वेदिक पावडर देऊ, तुम्हाला सर्व म्हणजे सर्व आयुर्वेदिक भाज्या, आयुर्वेदिक पावडर देऊ. अशी आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला आशा व्यक्त करतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये थांबतो. तर मंडळी, व्हिडिओ बनवण्यामध्ये जर काही चुकत असेल तर नक्की कमेंट करून सांगा बरं का. तर चला मंडळी, असंच प्रेम असू द्या. तर आयुर्वेदिक काढ्यामध्ये भेटूया किंवा एक तर आयुर्वेदिक रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.